नमस्कार. काही पशुपक्षी एवढे हट्टी असतात की पाहून आपलाही विश्वासच बसत नाही. गॅलरीत येऊन कावळ्याने महिलेकडे तो हट्ट धरला की बापरे. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडिया म्हणजे व्हिडिओंचा खजिना. इथे रोजच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. काही व्हिडिओ पाहून आपणालाही त्याच्यावर विश्वास ठेवणं कठीण होऊन जातं. सध्या अशाच एका कावळ्याचा व्हिडिओ viral होत असून तुम्हाला देखील तो व्हिडिओ पाहून अक्षरशः विश्वास बसणार नाही.
घे. फेकून दिला. फरसाण नाही मिळणार. ऐक, फरसाण वगैरे काही खायचं नाही, तब्येतीला बरं नसतं. भात देऊ? भात देऊ काय? भात देऊ काय? फरसाण नको. टोस्ट दिलं तर फेकून दिलं. दे मग फरसाण. फरसाण वगैरे काही द्यायचं नाही, तब्येत खराब होते. कळलं? इकडे बघ, इकडे.
हा आला फरसाण नको आला.
हे घे.
फरसाण घे.
हे घे फरसाण.
घे फरसाण आहे ते घे.
फरसाण.